लग्न झाल्यानंतर मुलीने माहेरी मदत केलेली सासरच्यांना आवडत नाही. लग्न झालेल्या मुलीला सासर आणि माहेर दोन्ही कुटुंबांचा आणि जबाबदाऱ्यांचा विचार करावा लागतो. प्रज्ञाचं लग्न जमलं. ती घरात मोठी मुलगी असल्याने चांगली शिकून नोकरी करत होती. घरात तीच मोठी असल्याने माहेरी तिच्यावर जबाबदारीही होती, कारण बहीण भाऊ तिचे छोटे होते. चार मुलांचं शिक्षण आणि घर चालवणे म्हणजे तारेवरची कसरतच म्हणावी लागेल. वडीलही प्रायव्हेट जॉब करायचे आणि आईही धुणी भांडी करून जमेल तेवढं करून आपल्या संसाराला हातभार लावायची. प्रज्ञाचं लग्न करायची वेळ आली तेव्हा तिच्या दोन बहिणी आणि भाऊ शिक्षण घेत होते. तिचं लग्न मोहनसोबत जमलं तेव्हा तिने स्पष्ट सांगितलं होतं की लग्न झाल्यावरही मला माहेरी थोडी आर्थिक मदत करावी लागेल, कारण भावंडांचं शिक्षण व्हायचं आहे अजून. आणि वडीलही अलीकडे खूप आजारी असायचे. त्यांचाही हॉस्पिटल आणि औषधींचा खर्च भागवणे एवढी सोपी गोष्ट नव्हती. प्रज्ञा होती तोपर्यंत आईबाबांनाही टेन्शन नव्हतं. ती मनापासून करत होती सगळं. तिला परिस्थितीची जाणीवही होती. तिलाही वाटायचं भाऊ आणि बहीण उद्या त्यांच्या पायावर उभे राहतील, त्यांचं शिक्षणही होईल, पण तोपर्यंत आपण हातभार लावायला पाहिजे म्हणून ती जबाबदारी पार पाडत होती. प्रज्ञाने लग्नाआधीच त्याला आणि त्याच्या कुटुंबातील मंडळींशी ही गोष्ट बोलून घेतली तेव्हा त्यांनी म्हटलं की आमची काही हरकत नाही, तू नोकरी करतेस आणि त्यातून तू माहेरी मदत करू शकते. उलट मोहनने तर सांगितलं की प्रज्ञा मीही तुझ्यासोबत आहे, तू नोकरी करून मदत करू शकते, माझी काही हरकत नाही आणि उलट कधी लागलं तर मीही तुझ्या भावंडांना आणि माहेरच्यांना मदत करेन, माझंही ते कर्तव्य आहे. आपल्या दोन्ही फॅमिली लग्नानंतर माझ्यासाठी सारख्याच असतील, त्यामुळे मी दोन्ही कुटुंबांची जबाबदारी निभावू शकतो, तू टेन्शन घेऊ नको. मोहनने असं बोलल्यावर प्रज्ञाला खूप छान वाटलं की आपला नवरा किती विचार करतो आपल्या माहेरच्या लोकांचा. ती भारावून गेली त्याचे विचार ऐकून. अगदी निर्धास्त होती ती. लग्न करायला तयार होती. थोड्याच दिवसात साखरपुडा पार पडला. तिच्या कुटुंबाने प्रज्ञाचं लग्न सर्वांच्या उपस्थितीत मस्त पार पाडलं. आपल्या मुलीला एवढा चांगला नवरा मिळाला याचं त्यांना कौतुक होतं. तिने लग्नाआधीच मोहनचे विचार घरी सांगितले होते, त्यामुळे घरच्यांना वाटायचं प्रज्ञा मोहनसोबत सुखी संसार करू शकेल, तिचे सासरची माणसंही चांगली आहे, आलीच वेळ कधी अडचणीची तर पाहुणे मदत करण्यासारखे आहेत असं तिच्या बाबांना वाटायचं. लग्न झाल्यानंतर प्रज्ञा घर आणि नोकरी दोन्ही जबाबदाऱ्या उत्तमरित्या सांभाळायची. एवढंच काय, मोहनचे येणारे जाणारे पाहुणे कुणीही असो प्रत्येकाचं ती आदरातिथ्य छान करायची. प्रत्येक जबाबदारी ती निभवायची. सासर आणि माहेर दोन्ही फॅमिलीला ती सारखंच मानायची.
सासरच्या माणसांना तर तिने केव्हाच आपलं केलं होतं. सगळं छान सुरू होतं. पण नव्याची नवलाई संपली. नंतर खरं रूप मोहन आणि त्याच्या घरच्यांचं प्रज्ञासमोर आलं. म्हणतात ना, खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे वेगळे, अशी माणसं होती. प्रज्ञा सासरीही पैसे द्यायची, जमा करायची, खर्च करायची. तिलाही कळायचं आपलं घर आहे, आपला संसार आहे. तिला सगळ्या गोष्टींची आणि जबाबदारीची जाणीव होती. म्हणून ती कधी नोकरीला असून स्वतःवर पैसेही खर्च करत नव्हती. सासरचं आणि स्वतःचं सगळं करून ती थोडी मदत आपल्या भावंडांसाठी करायची. त्यांचं शिक्षण सुरू होतं. शिक्षण म्हटलं की पैसा लागतोच. पण हे मोहनला ही आवडत नव्हतं आणि त्याच्या घरच्यांनाही. मोहन प्रज्ञाला मदत करायची म्हणून तिला बोलून दाखवायचा. त्याने स्वतःने लग्नाआधी म्हटलं होतं की वेळ आली तर मीही मदत करेल. त्याच्या मदतीची अपेक्षा प्रज्ञाला नव्हती. तिने त्याला कधी तसं म्हटलेही नाही. पैसेही मागितले नाही. उलट तिच्या माहेरचे म्हणायचे, प्रज्ञा तुलाही तुझा संसार आहे गं. तुला पैसे मागताना कसंतरी वाटतंय. पण परिस्थिती तशी आली होती. तिच्या आईला खूप वाईट वाटायचं. दोन नंबरची बहिणीने पार्ट टाईम जॉब करायला सुरुवात केली. तिच्या सासूलाही हे आवडत नसे. त्या तर सर्वांना सांगत की प्रज्ञा जॉब करते, सगळे पैसे माहेरीच देते. या सगळ्यात प्रज्ञाला खूप कसतरी वाटायचं. पण करणार तरी काय? तिलाही कळत होतं की आपली माहेरची परिस्थिती ठीक नाही. मदत केली तर बिघडलं कुठे? मला तरी कुठे आयुष्यभर करायचं आहे म्हणा. आज ना उद्या भावाचंही शिक्षण झालं की नोकरी करेल आणि करेल सगळं आईबाबांचं आणि बहिणीही त्यांच्या सासरी जातील, असं प्रज्ञा तिच्या मनाची समजूत घालायची. कुठलाही विचार न करता ती फक्त दोन्ही फॅमिलीचा विचार करायची. एवढंच नाही तर प्रज्ञा मोहनच्या आईबाबांचा हॉस्पिटल आणि मेडिसिनचा खर्चही करायची. मोहन तर कधी विचारतही नव्हता. सगळं प्रज्ञाच बघायची. पण सासूबाई म्हणायच्या, केलं तर काय झालं, ते तिचं कर्तव्य आहे. पण माहेरचंही मुलीने थोडंफार करणं कर्तव्य असतं हे मात्र विसरल्या होत्या. दोन्ही बाजूंचा विचार त्या करतच नव्हत्या. काही दिवसांनी प्रज्ञाचे बाबाही त्यांना सोडून गेले. तेव्हा प्रज्ञावर घरची जबाबदारी येऊन पडली. तरी ती हारली नाही. सगळं मॅनेज करायची. मोहनने तिला खूप बडबड केली. दोघेही यावरून भांडले. तेव्हा प्रज्ञा गप्प बसू शकली नाही. तीही शिकलेली आणि नोकरी करणारी होती. मोहनपेक्षा जास्त कमवणारी होती. कुटुंबाचं सगळं आर्थिक भार ती सांभाळायची. त्या दिवशी तिलाही त्यांच्या बोलण्याचा रागच आला. प्रज्ञा म्हणाली, मुलीने सासरी मदत केली तर ती चालते, माहेरी केलेली चालत नाही असं का? माझ्या माहेरचे मला मदत करू नको म्हणतात का तर माझ्या संसाराचा ते विचार करतात. ही मदत मी करते माझ्या फॅमिलीसाठी आणि माझ्या भावंडांसाठी.
ती प्रत्येक मुलीची आणि माझीही जबाबदारी आहे आणि तीच मी निभवत आहे. यात मी चुकीचं काही करत नाही. ज्या आईबाबांनी मला एवढं कष्ट करून शिकवलं, मोठं केलं, आज मी त्यांच्यामुळेच मोठ्या पोस्टवर आहे आणि चांगली कमावतेही. मग माहेरी गरज असताना थोडे दिवस मी आर्थिक मदत केली तर बिघडलं कुठं? आणि हो, मी तुमचंही सगळं करते आणि आपल्या संसाराच्या पुढील भविष्य याचाही विचार करून मी पैसे जमा करत असते. त्या दिवशी ते दोघेही प्रज्ञाला काहीच बोलू शकले नाही. प्रज्ञाच्या सासूबाई खूप आजारी होत्या. त्यांची मुलगी त्यांना पैसे लागणार होते तर स्वतःहून निम्मे पैसे भरायला तयार झाली. तेव्हा प्रज्ञाने म्हटलं, ताई आम्ही दोघे आहोत की, मोहन आणि मी बघतो. पैशाचं तुम्ही काळजी करू नका. नाही वहिनी, माझंही कर्तव्य आहेच की. शेवटी आई आहे ती माझी. मुलगा आणि मुलगी दोघेही सारखेच. दोघांनाही त्यांनी मोठं केलेलं असतं. शिक्षण, नोकरी त्यांच्यामुळे पूर्ण होते. मग अशा वेळेस माहेरी मुलीने मदत केली तर काय होतं? मीही जॉब करते, माझीही सेव्हिंग्ज आहे. अर्थात प्रज्ञाही अशा विचारांची होती. आपल्या बहिणीला मोहन काही बोलू शकला नाही. तिने म्हटलं की मला वाटतं लग्न झाल्यानंतरही मुलीसाठी माहेर परकं होत नाही. मुलीने कधीतरी माहेरचीही जबाबदारी घ्यावी. आपल्या आईवडिलांसाठी काही केलं तर बिघडत नाही. प्रज्ञा इतक्या दिवस हे बोलत होती तेव्हा तिच्या सासूबाईंना पटलं नाही. आज मुलीने म्हटल्यावर तिने केलेली मदत हे सगळं पाहून आपण प्रज्ञाशी चुकीचं वागलो, तिला यावरून दुखावलं याची त्यांना जाणीव झाली. मोहनलाही थोडं वाईट वाटलं. दोघांनीही प्रज्ञाची माफी मागितली, कारण त्यांनाही पटलं होतं. लग्न झालं म्हणून मुलीची माहेरची जबाबदारी, कर्तव्य विसरून चालत नाही. ती स्वतःच्या पायावर उभी असेल, नोकरी करत असेल, माहेरची परिस्थिती बेताची असेल किंवा माहेरची कधीतरी मदतीची गरज लागते, अशा वेळेस मुलीने मदत करणं हे तिचं कर्तव्यच असतं. तिच्यासाठी दोन्ही कुटुंब सारखीच असतात. या सगळ्यात फक्त तिला सासरच्यांनी समजून घ्यावं हीच अपेक्षा असते. मुलीने माहेरी मदत केलेली सासरच्यांना आवडत नाही, पण हेही विसरून चालणार नाही. पण लग्न झालं म्हणून तिच्यासाठी माहेर महत्त्वाचं नाही असं नाही ना. मुलीची सासरची जबाबदारी असते तशी माहेरचीही जबाबदारी असते, निभवायलाच हवी. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.